काल भीमाशंकर सहकारी साखर कारखाना वार्षिक सर्वसाधारण सभा पारगाव येथे पार पडत असताना काही विकलांग लोकांनी त्या ठिकाणी सभेत गोंधळ घालण्याचा जो प्रयत्न केला आणि सभासदांना, कोणत्याही सभासदांना त्या ठिकाणी बोलून दिले नाही आणि निकम साहेब सुद्धा त्या ठिकाणी बोलण्यासाठी जात असताना त्यांना सुद्धा मागे धक्काबुक्की करून त्यांना स्टेजवरून खाली ओढण्यात आले. हा सहकारी संस्था ही वार्षिक सर्वसाधारण सभा वर्षातून एकदा येते आणि सभासदांना कुठेतरी आपले विचार, जे वर्षात जे शेतकऱ्यांचे जे प्रश्न असतील तो मांडण्याचा अधिकार त्या दिवशी शेतकऱ्यांना असतो आणि अशा सभेत सुद्धा एकाही शेतकऱ्याला त्या ठिकाणी बोलून दिलं नाही. प्रथमतः मी सर्व सभासदांच्या वतीने मी या सर्व गोष्टीचा निषेध करतो. आणि दुसरं असं मला सांगायचं आहे, काल आम्ही सुद्धा त्या ठिकाणी आम्ही सगळे सभासद आहोत आणि त्या ठिकाणी मिटिंगला आम्ही तिथं जेवण केलं. जेवण केल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही 1:15 वाजता गेलो. त्या ठिकाणी बरेचसे जे सभासद नसणारे लोक त्या ठिकाणी आणून बसवले होते आमच्या आधी खुर्च्यांवर, की आम्हाला त्या ठिकाणी बसायला जागा मागे नाही अशा पद्धतीने सर्व कटकारस्थान नियोजन त्या ठिकाणी केलेलं होतं. ज्यावेळेस आम्ही गेलो त्यावेळेस त्यांच्या 1:15 वाजल्यापासूनच घोषणा चालू झाल्या होत्या की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिंदाबाद, दिलीप वळसे पाटील जिंदाबाद. ठीक आहे, दिलीप वळसे पाटील जिंदाबाद म्हणजे वळसे पाटलांचा कारखाना काढलेला आहे, ही गोष्ट आहे काय थोडीफार मान्य करून घेऊ शकतो, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिंदाबाद हे काय पक्षाची किंवा तुमच्या मिटिंगची किंवा पक्षाची काय सभा नव्हती, तिथं सर्व पक्षाची सभासद त्या ठिकाणी असतात. मी एक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब तालुका अध्यक्ष या नात्याने आम्ही एकदा आम्ही काही पवार साहेबांच्या नावाच्या त्या ठिकाणी घोषणा नाही केला. ते शिवसेनेची लोक होती, काँग्रेसची लोक होती, सर्व पक्षाचे त्या ठिकाणी सभासद होते. त्या घोषणा दिली त्या ठिकाणी 1:15 वाजल्यापासून चालू होतं. म्हणजे हा पूर्वनियोजित हा गोंधळ घालण्याचा प्रयत्न होता, सभासदांचा आवाज त्या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न होता आणि सभासदांना बोलून द्यायचं नाही हे पूर्वनियोजित ठरलेलं होतं असं यावरून आम्हाला दिसून येतं. दुसरं असं तर नंतर सभा चालू होत असताना सभा चालू झाली आणि त्या ठिकाणी सर्व विषय ज्यावेळेस कारखान्याचे जे असतील मांडायचा त्यावेळेस प्रयत्न केला. अगदी 3 मिनिटात मांडायच्या आधी तिथून खाली काही लोक त्या ठिकाणी बसवली होती त्या ठिकाणी, तर ते लोक मंजूर मंजूर करायचे, बाकीच्यांना कोणी काही विषय त्यांचे मांडायचे होते, उभं राहत होते लोक तर आम्हाला ते विषय मांडायचे, पण कुणालाही काही विषय त्या मांडून दिले नाही. अगदी 3 मिनिटांमध्ये सगळे विषय त्या ठिकाणी मंजूर करण्यात आले. आणि मला एक सांगायचं, तिथला असा विषय होता का एक 10 नंबरचा विषय होता त्या ठिकाणी आला की सन 2023-24 वर्षाचे अधिमंडळात वार्षिक सर्वसाधारण सभेत अनुपस्थितीबाबत सभासदांकडून आलेल्या अर्जावर निर्णय दिले. सभासदांकडून काय अर्ज आले ते त्यांना वाचून द्यायचं, मग त्याच्यावर निर्णय घ्यायचा. हा विषय होता, तोही मंजूर. म्हणजे काय बोलतोय आपण किंवा काय सभा चालली हे सुद्धा कुणालाही काही करून दिलं नाही. नुसतं मंजूर मंजूर करत सभा 2 ते 3 मिनिटात गुंडाळण्यात आली. आणि ज्यावेळेस ऐनवेळेचा विषय आला त्यावेळेस मला सुद्धा माझे विषय मांडायचे होते. मी 900 टन त्या ठिकाणी ऊस घातलाय. 650 टन ऊसावाल्याला त्या ठिकाणी बक्षीस दिलं जातं. माझा 900 टन ऊस आहे. मला त्यांचे विषय मांडायचे होते, बाकीचे काही विषय मांडायचे होते. ऐनवेळच्या विषयात आम्ही पुढे जात असताना आम्हाला काही लोकांनी सुद्धा विषय मांडताना आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी पुढे जाऊन दिलं नाही. म्हणजे एकाही सभासदाला त्या ठिकाणी बोलून दिलं नाही. ही अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे आणि संस्थेला, सहकारी संस्थेला त्या ठिकाणी काळिंबा फासणारी गोष्ट काल भीमाशंकर सहकारी साखर कारखाना येथे झालेली आहे. या सर्व गोष्टीचा मी पुन्हा एकदा निषेध करतो.